ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकळीवाडी माळावर भव्य बैलगाडी शर्यत, कोण होणार स्विफ्ट गाडीचा मानकरी? शिरोळ तालुक्यात प्रथमच भव्य बैलगाडी शर्यतीच्या स्पर्धा. टाकळीवाडी येथील श्री रेणुका देवी यात्रेनिमित्त पश्चिम महाराष्ट्र छत्रपती शाहू रेसिंग असोसिएशन शिरोळ यांच्या वतीनं अठरा डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता टाकळीवाडी येथील माळ रानावर ब गट भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. या शर्यतीत मानकरी ठरणाऱ्याला स्विफ्ट कार, चारचाकी वाहन बक्षीस मिळणार आहे, अशी माहिती युवा नेते विजय उर्फ बंडा सर्जेराव शिंदे यांनी दिली आहे.
शिरोळ तालुक्यामध्ये प्रथमच मोठ्या प्रमाणात टाकळीवाडी येथे ब गट बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. यामुळे बैलगाडी शर्यती शौकीनांमध्ये याची उत्सुकता लागली असून अठरा डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता टाकळीवाडी येथील माळावर या स्पर्धा होणार आहेत. प्रथम क्रमांक येणाऱ्या बैलगाडी स्विफ्ट चारचाकी वाहन, द्वितीय क्रमांक युनिकॉर्न व एच एफ डिलेक्स मोटरसायकल, तृतीय क्रमांक दोन स्प्लेंडर मोटरसायकल, दुसरा चौसा गट शिरोळ तालुका मर्यादित गट व शिरोळ तालुका मर्यादित आदत गट यासाठीही आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आलेली आहेत. या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील, फायनल सम्राट हितेश श्रीनिवास भगत लाभणार आहेत. तर या स्पर्धेसाठी उपस्थित शिरोळ तालुका काँग्रेस आय अध्यक्ष दरगू गावडे, माजी नगरसेवक नितीन बागे, दत्तचे संचालक शेखर पाटील, उद्योगपती अशोक कोळेकर, हिंद केसरी गाडीवान बंडा खिलारे राहणार आहेत. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, टाकळीवाडी.